Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
पत्नीला आत्महत्या केल्याचा बनाव करून एकानं तिचा गळा आवळून खून केल्याची घटना गोखलेनगर परिसरात घडली आहे. पत्नीचा खून करून पसार झालेल्या तरुणाविरोधात चतुर्शृंगी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. रेश्मा पंतेकर असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी चंदर पंतेकर याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. याबाबत राहुल राजू मंजाळकर यांनी चतुर्शृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रेश्मा आणि चंदर यांचा बारा वर्षांपूर्वी विवाह झाला होता. त्यांना बारा वर्षाचा मुलगा आहे. काही महिन्यांपासून चंदर पत्नीच्या चारित्र्याचा संशय घेऊन छळ करत होता. तिच्याकडे पैशांची मागणी करत होता. त्यामुळे रेश्मा माहेरी गेल्या होत्या. एकोणीस जानेवारी रोजी चंदरनं रेश्माशी संपर्क साधला. माझी चूक झाली, तू घरी ये, असं त्यानं सांगितलं. त्यानंतर रेश्मा घरी आल्या. बुधवारी चोवीस जानेवारी रोजी राहुलनं चंदरशी संपर्क साधला तेव्हा रेश्मा कामावर गेल्याचं त्यानं सांगितलं. संशय आल्याने रेश्माचे वडील तिच्या घरी आले तेव्हा रेश्मा बेशुद्ध अवस्थेत पडली होती. पंख्याला ओढणी बांधण्यात आल्याचं आढळून आलं. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय तज्ज्ञांनी सांगितलं. शवविच्छेदन अहवालात त्यांचा गळा आवळून खून करण्यात आल्याचं उघडकीस आलंय. यानंतर पोलिसांनी पतीविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. आरोपी चंदर पसार झाला असून त्याचा शोध घेण्यात येतोय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.